shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते आणि यंदा गुढीपाडवा नऊ एप्रिल रोजी येत आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात, त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजे गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग येत आहे. हा योग सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल, तर दहा एप्रिलला सकाळी पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. हा दिवस कोणत्याही शुभकार्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. यंदा गुढीपाडवा खूप खास आहे, कारण या दिवशी अनेक महत्त्वाचे योग होत आहेत. तब्बल तीस वर्षाने हे योग जुळून आलेले आहेत. यंदा गुढीपाडव्याला अमृतसिद्ध योग आणि सर्वार्थसिद्ध योग एकत्र आले आहेत. तसेच या दिवशी शश नावाचा राजयोग सुद्धा आहे. हा योग अतिशय महत्त्वाचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काही महत्त्वाच्या वस्तू किंवा महत्त्वाची कार्याला सुरुवातसुद्धा करत असतो, कारण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याचा असतो. ह्या दिवशी केलेली जी पण आपण कार्य आहे त्यामध्ये अनंतपटीने वाढ होते असं म्हटलं जातं. आज आहे गुढीपाडवा. माझ्या सर्व यूट्यूब परिवाराला माझ्याकडनं गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं येणारं वर्ष सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत, अलक्ष्मी ते आपल्या घरातनं निघून जाईल आणि आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय जो प्रत्येकाने आज संध्याकाळी करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपले ग्रह चांगले नसेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल, तरीसुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा तो वारंवार खर्च होऊन जातो. म्हणजे आपण शंभर रुपये कमवत असेल तर हजार रुपये आपला खर्च होऊन जातो. अशा रीतीच्या जर समस्या आपल्या जीवनामध्ये उद्भवत असतील तर अशा काही विशेष तिथी असतात. ह्या तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर ह्या सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा जो उपाय तो आपल्याला संध्याकाळी करायचा. माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते तेव्हा आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपण संध्याकाळी सहा वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकतात. तर हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारा द्वार, त्याचबरोबर आपल्या घरातल्या सर्व दारं आणि खिडक्या ह्या खोलायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण आपण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आहे, तिला आपल्या घरातनं बाहेर काढतोय. म्हणून आपल्याला सर्व दरवाजे खिडकी खोलायचे आहेत आणि मगच आपल्याला ह्या उपायाला सुरुवात करायची. आपल्याला काय करायचं, एक कापूरदानी घ्यायची. त्या कापूरदानीमध्ये, तुमच्याकडे कापूरदानी नसेल तर एक मातीची पंती घ्या. त्यामध्ये मुठभर थोडेसे आपल्याला तांदूळ हे ठेवायचे आहेत. त्या तांदळावर आपल्याला पाच भीमसेनी कापुराच्या वड्या हे ठेवायच्या आहेत. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की भीमसेनी कापूर जो आहे तो प्रत्येकाच्या घरी असणं गरजेचं आहे. कारण भीमसेनी कापुरामध्ये जे तत्व आहे ते आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, त्याचबरोबर आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारा वास्तुदोष, पितृदोष ह्या सर्व दोषांपासून मुक्तता मिळवण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. म्हणून आवर्जून भीमसेनी कापुराच्या आपल्याला पाच वड्या ह्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला तीन हिरव्या वेलची घ्यायच्यात. वेलची ज्या आपण घेणार आहे ते व्यवस्थित पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठे तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. आता ह्या वेलचीसुद्धा आपल्याला कापूरदानीमध्ये टाकायच्या आहेत आणि हा संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये बसून करायचा आहे. देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर पज प्रज्वलित झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं तूप हे टाकायचं आहे. तूप टाकल्याबरोबर प्रचंड धूर हा तयार होतो. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, माता लक्ष्मीची जी पण तुम्हाला आरती येते ती आरती आपल्याला बोलायची आहे आणि माता लक्ष्मीला आपल्याला आरती करून घ्यायची आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे आपल्याला तिथपर्यंत आरती ही करून घ्यायची. आरती पूर्ण संपेपर्यंत कापूर शांत होणार नाही ह्याची तुम्हाला काळजीही घ्यायची आहे. अतिशय सोपा उपाय, पण हा उपाय केल्यामुळे जे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होतं आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आज आहे गुढीपाडवा, त्याचबरोबर आजपासून चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि जर आपण आज हा उपाय केला, अशा रीतीने माता लक्ष्मीची आरती केली तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होणार आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. आणि जर धनाची देवी आपल्यावर प्रसन्न झाली तर आपल्या जीवनामध्ये कधीही दारिद्र्य हे राहत नाही. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येकाने आज संध्याकाळी करायचा आहे आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.